सुरुवातीला ऐकूयात काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यात अनेक ठिकाणी आज मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाली असून धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे राज्यात काही ठिकाणी पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागानं MUMBAI, ठाणे, रायगड आणि पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी, कोल्हापूर घाट या भागांना रेड अलर्ट दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्यातल्या पावसाचा आढावा घेतला. तसंच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार म्हणून MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan यांचं नाव घोषित झाल्यानंतर ते आज दिल्लीला रवाना झाले. तिथं त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना त्यांच्या मतचोरीविषयीच्या वक्तव्याबद्दल 7 दिवसांच्या आत प्रतिज्ञापत्र सादर करायला सांगितलं आहे. या प्रतिज्ञापत्रासोबत गांधी यांनी पुरावे जोडावेत, अन्यथा जाहीर माफी मागावी, असंही आयोगानं म्हटलं आहे. दरम्यान राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निघालेली मतदार अधिकार यात्रा आज दुसऱ्या दिवशी बिहारच्या औरंगाबाद जिल्ह्यातल्या देव इथं पोहोचली. बिहारमधील मतदार यादी विशेष पुनरीक्षण मोहिमेच्या विरोधात ही यात्रा काढली आहे. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 676 अंकांनी वधारून 81,274 अंकांवर बंद झाला. निफ्टी 246 अंकांची वाढ नोंदवून 24,877 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.